नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ही व्हिडिओ आहे इयत्ता नववीमधून दहावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर मित्रांनो, पॅटची परीक्षा आपली झाली, शेवटचा पेपर झाला असेल गणित भाग दोनचा आणि तुमच्या सगळ्यांना खूप चांगला गेला असेल. आता तुम्ही सर्वजण इयत्ता नववीतून दहावीत जाणार, मग आपण नेमकी कुठली काळजी घेतली पाहिजे की आपल्याला इयत्ता दहावीला नववीला जे काही पर्सेंटेज पडतील त्यापेक्षा खूप जास्त टक्के इयत्ता दहावीला पडले पाहिजेत, त्यासाठी आपण नेमकी कुठली काळजी घेतली पाहिजे. इयत्ता नववीला जो आपण अभ्यास केला त्याच्यातला कुठला भाग इयत्ता दहावीला आपल्याला पुन्हा येणार आहे जेणेकरून तो भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे, तर यावर आपण चर्चा करणार आहोत. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर या चॅनलवर आपण इयत्ता दहावीसाठी रेग्युलर युट्यूब वरती आपला व्हिडिओ अपलोड करणार आहोत आणि मराठीमधून इयत्ता दहावी गणिताच्या व्हिडिओ रोज संध्याकाळी सात वाजता एक एक व्हिडिओ येईल. परंतु जर तुम्ही इंग्लिश मीडियमला असाल किंवा सेमी इंग्लिशला असाल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या युट्यूब चॅनलची लिंक दिली, दुसरा चॅनल आहे त्यावर आपण इंग्लिशमधून व्हिडिओ बनवत असतो. तर बघा मित्रांनो, नववीमधून दहावीत जात असताना ही प्रकरणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बघा मित्रांनो नववीतली ही प्रकरणं किंवा या प्रकरणातला बराचसा भाग इयत्ता दहावीला जसाच्या तसा आहे. तुम्ही जर व्यवस्थित विचार केला तर हे बघा पाचवं प्रकरण आपल्याला आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. गणित भाग एकचा जर विचार केला तर दोन चलातील रेषीय समीकरणे हे जे प्रकरण आहे तर हे प्रकरण आपल्याला जसंच्या तसं आहे म्हणायला काय हरकत नाही, कारण या प्रकरणामध्ये आपल्याला म्हणजे जो इयत्ता नववीला जो भाग होता सराव संच पाच पॉईंट एक आणि पाच पॉईंट दोन मध्ये शाब्दिक गणित ते सगळे तो दोन्ही भाग आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण तुमचं खूप चांगलं असलं पाहिजे. जर तुमचं नसेल चांगलं तर चांगलं करून घ्या, कारण हे प्रकरण तुम्हाला इयत्ता दहावीला पहिलंच प्रकरण आहे. नववीच्या या प्रकरणातला सगळा भाग इयत्ता दहावीला आहे. त्यानंतर अर्थनियोजन प्रकरण सुद्धा नववीला आहे, परंतु दहावीला आहे, परंतु नववीला जो भाग होता तुमचा इन्कम टॅक्स वगैरे तो नसेल, इयत्ता दहावीला जीएसटी वगैरे असेल, पण याच्यातला जास्त भाग नाहीये, पण या प्रकरणातला खूप सारा भाग आहे. त्यानंतर सांख्यिकीमध्ये सुद्धा तुम्हाला सांख्यिकी हे प्रकरण सुद्धा इयत्ता दहावीला आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर ही दोन प्रकरणं ही ही बघा मित्रांनो, ही जी काही चार प्रकरणं आहेत तसं बघायला गेलं तर ही चार प्रकरणं इयत्ता दहावीला नाहीये, परंतु या चार प्रकरणातला बराचसा भाग इयत्ता दहावीला आपल्याला उपयोगी ठरू शकतो. जसं भूमितीतील मूलभूत संबोध, याच्यामध्ये सगळ्या महत्वाच्या संकल्पना आहे, महत्वाचे गुणधर्म आहे, म्हणजे मध्यबिंदू म्हणजे काय, त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्याचा उपयोग आपल्याला इयत्ता दहावीला होईल. त्रिकोण या प्रकरणामध्ये ज्या काही कसोट्या आहेत किंवा त्रिकोण आहे, त्रिकोणाचे प्रकार, त्याचे गुणधर्म आणि कसोट्या यांचा वापर इयत्ता दहावीला वेगवेगळ्या प्रकारच्या सिद्धता सोडवण्यासाठी होतो. त्याचबरोबर चौकोन हे प्रकरण जे आहे याच्यामध्ये चौकोनाचे प्रकार आणि त्याचे गुणधर्म हे इयत्ता दहावीच्या अनुषंगाने खूप महत्वाचे आहेत. बरीचशी गणितं इयत्ता दहावीला अशी आहेत की ज्यामध्ये काही या प्रकरणातल्या चौकोन या प्रकरणातल्या ज्या काही चौकोनाचे गुणधर्म आहेत त्याचा उपयोग आपल्याला होतो. त्यानंतर समांतर रेषा हे प्रकरण माझ्या माहितीनुसार सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण याच्यामध्ये समांतर रेषा आणि त्या त्या रेषेला जर का एका छेदिकेने छेदल्यावर जे काही कोन तयार होतात, संगत कोन, व्युत्क्रम कोन, आंतरकोन, तर हे सगळे कोन जे आहेत, हे सगळे कोन आणि त्यांचे प्रकार, त्यांचे गुणधर्म याचा उपयोग आता दहावीला वेगवेगळ्या प्रकारच्या सिद्धता सोडवण्यासाठी होत असतो. त्यामुळे ही चार प्रकरणं याच्यातला छोटा थोडा थोडा भाग जो आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे. वर्तुळ हे प्रकरण इयत्ता दहावीला सुद्धा आहे आणि या वर्तुळ प्रकरण प्रकरण दहावीला आहे, परंतु या नववीच्या वर्तुळ प्रकरणातला थोडाफार भाग म्हणजे जे काही महत्वाचे गुणधर्म आहेत तेवढेच आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर त्रिकोणमिती हे प्रकरण इयत्ता दहावीला आहे. त्रिकोणमितीमध्ये आपण नववीला sine, cos, sine theta, cos theta आणि टॅन थिटाची सूत्र बघितली, तर ही तीनही सूत्र आपल्याला इयत्ता दहावीला जशीच्या तशी आहे. फक्त या तीन सूत्रांसोबत आणखी थोडासा अपडेट आहे ज्याच्यामध्ये कोसेक, सेक आणि कॉटची सूत्र आपल्याला बघायची आहेत. त्यानंतर निर्देशक भूमिती हे प्रकरण सुद्धा खूप महत्वाचं आहे. निर्देशक भूमिती या प्रकरणातला भाग दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये आहे, म्हणजे आपण जो आलेख काढतो तो दोन चलातील रेषीय समीकरणांमध्ये इयत्ता दहावीला घेतलेला आहे. त्याच्यामुळे निर्देशक भूमितीमध्ये आलेख काढा एखाद्या समीकरणाचा, हा भाग खूप इम्पॉर्टंट आहे, तो दहावीला आहे शंभर टक्के. त्याच्यानंतर पृष्ठफळ व घनफळ, पृष्ठफळ व घनफळ हे जे प्रकरण आहे दहावीला महत्वमापन या नावाने आहे आणि पृष्ठफळ आणि घनफळ या प्रकरणामध्ये जेवढी सूत्र आहे ती सगळी सूत्र इयत्ता दहावीला आहे. ती सगळी त्या प्रकारची गणित म्हणजे तुमचं शंकू असेल, त्याचबरोबर तुमचं वृत्तचिती असेल, इष्टिकाचिती असेल, घन असेल, गोल असेल, अर्धगोल असेल, ही सगळी सूत्र इयत्ता दहावीला आहे. त्याच्यामुळे हा जो भाग आहे इयत्ता नववीचा त्याच्यातला तो दहावीला आहे. त्यामुळे मित्रांनो या सगळ्या भागांवरती आपल्याला थोडी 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 रिव्हिजन आपण करणं गरजेचं आहे. तर यातल्या महत्वाच्या मुद्द्यांवरती आपण येत्या काळामध्ये लवकर एक व्हिडिओ बनवूयात, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल की दहावी नववीचा कुठला भाग आहे, कुठले घटक आहेत जे दहावीला सुद्धा आहे. तर त्या अनुषंगाने आपण एक ब्रिज कोर्स जो आहे त्याची एक व्हिडिओ आपण बनवूयात एक दोन तासाची, जेणेकरून तुमच्यासाठी खूप उपयुक्त ती व्हिडिओ ठरेल. ठीक आहे. आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, आता नुकतीच आपली परीक्षा झाली, आता तुम्ही जर दहावीला जाणार, मग आता दहावीचा अभ्यास कधीपासून सुरू करायचा? तर मित्रांनो माझं असं मत आहे की स्टार्ट नाव, आत्तापासूनच आपण आत्ता दहावीचा अभ्यास सुरू केला पाहिजे, आज आत्ता ताबडतोब. का माहितीये का? कारण परीक्षा जवळ आल्यानंतर आपला वेळ जो आहे तो मिळत नाही. खरं तर मे महिना जो आहे सुट्टीचा किंवा एप्रिल मे आणि जूनच्या पंधरा तारखेपर्यंत म्हणजे शाळा सुरू होईपर्यंत विद्यार्थ्याच्या हातामध्ये जो वेळ असतो तो बोनस वेळ आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण हा जो वेळ आहे तो सेल्फ स्टडीसाठी खूप उपयुक्त आहे, कारण तुम्हाला जास्त टेन्शन नसतं, म्हणजे शाळा नसतात, क्लास नसतात, क्लास असू शकतात पण शाळा नसते, त्याचबरोबर होमवर्क कमी असतो आणि तुम्हाला सेल्फ स्टडीला खूप सारा वेळ आहे. त्याच्यामुळे या काळामध्ये तुम्ही युट्यूबवरती वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ बघून गणित समजू शक समजून घेऊ शकताय. मराठी, इतिहास, विज्ञान यासारखी पुस्तकं वाचू शकताय. काही महत्त्वाच्या प्रकरणांचं पाठांतर जर करता येत असलं तर ते करू शकताय. म्हणजे मित्रांनो, आत्तापासून जर तयारी केली तर थेंबे थेंबे तळे साचेल. थोडा थोडा अभ्यास जरी केला रोज तरी तुमचा खूप सारा अभ्यास होऊन जाईल. बघा मित्रांनो, काही मुलं म्हणतात की मी परीक्षेच्या एक महिना अगोदर अभ्यास करतो, तर तसं नस तसा अभ्यास नाही होत. थेंबे थेंबे तळे साचे आपण म्हणतो ना, म्हणजे उदाहरणार्थ बघा, एक लक्षात घ्या, समजा एक छोटासा दगड आहे आणि त्या दगडावरती एक टँकर भरून पाणी, दहा टँकर किंवा दहा मोठे असे टप असतात ना, ते दहा मोठे टप किंवा आपण पिंप ते भरून जर पाणी ओतलं, दहा म्हणा किंवा शंभर जरी पिंप भरून पाणी ओतलं तरी त्या दगडावर काही फरक परिणाम नाही होणार. परंतु त्या दगडावरती समजा एका नळाच्या सहाय्याने समजा टिप टिप पाणी पडत राहिलं त्या दगडावरती, एक एक थेंब एका सेकंदाला एक एक थेंब टिप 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 असा वर्षभर पडत राहिला तर त्या दगडाला एक छोटासा तिथे खड्डा पडू शकतो. म्हणजे एक थेंब तो रोज आणि प्रत्येक सेकंदाला पडत राहिला, सातत्याने पडत राहिला तर त्या दगडाला सुद्धा एक छोटासा या ठिकाणी तिथे एक छोटासा डॉट तिथे आपल्याला दिसू शकतो, छोटासा छिद्र तिथे पडलेलं दिसू शकतं. कारण सातत्य, अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आतापासून थोडा थोडा अभ्यास करायला लागा मित्रांनो. तुमच्याकडं भरपूर साऱ्या गोष्टी आहेत आज अवेलेबल, युट्यूबवरती बऱ्याचशा व्हिडिओ आहेत, त्या बघा आणि अभ्यासाला लागा. आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, यावरती मी खूप साऱ्या व्हिडिओज आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी बनवत राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्ही मराठी मीडियमला असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि सेमी इंग्लिशला असाल, इंग्लिश मीडियमला असाल आणि तुम्हाला गणिताच्या व्हिडिओ इंग्लिशमधून बघायचे असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपला दुसरा चॅनल आहे ज्याच्यावरती मी इंग्लिशमधून व्हिडिओ बनवतो गणित आणि गणिताच्या, तर तो चॅनल जो आहे त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सेमी इंग्लिशला किंवा इंग्लिश मीडियमला असाल तर तो चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकताय. बाय मित्रांनो, धन्यवाद.